Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सकाळी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा तर मागच्या गॅलरीमध्ये जाऊन ही जी काही नारळाची बाग आहे, त्यानंतर आजूबाजूला शेती आहे, हे जे काही निसर्गरम्य वातावरण आहे ना, तर ते बघायचं आणि मेन म्हणजे उगवता सूर्य बघायला भेटतो मला दररोजच. आता उन्हाळा चालू झाला आहे म्हणून मला काही एवढं व्यवस्थित दिसले नाहीत, पण हो, दररोज त्यांना बघायचं, त्यांना नमस्कार करायचा आणि मग माझ्या दिवसाची खऱ्या अर्थाने सुरुवात होते. उगवता सूर्य आणि मावळता सूर्य बघण्यामध्ये ना एक वेगळीच मजा आहे. फक्त ज्यांना आवडतं ना त्यांनाच माहिती काय मजा येते. असं छान मन भरून जातं. आणि एकदा जर आपण किचनमध्ये आलो ना, 2-3 तासानंतरच आपली किचनमधनं सुटका होते. पहिल्यांदा तर जेवण बनतं, त्यानंतर नाश्ता, चहा, पाणी, मुलांना दूध देणं, ह्या त्या सगळ्या गोष्टी होतात आणि त्यानंतरच आपली किचनमधनं सुटका होते. त्यामुळे आहे ना दररोज सकाळी उठल्यानंतर 5 ते 10 मिनिटं तरी आपण स्वतःसाठी दिले पाहिजे. छान गॅलरीमध्ये उभं राहून छान बाहेर बघायचं. कुणाचं काय चाललं, एकदम शांत वातावरण असतं सकाळी सकाळी उठल्या-उठल्या कोण काय करतं वगैरे ते बघण्यात आहे ना आपले 5 मिनिटं घालवायचे, नाहीतर आपली एक्सरसाइज करायची किंवा थोडंसं वॉकिंग वगैरे करायचं. उठल्यानंतर आपण हे करतो ना, तर त्याने आपल्या दिवसाची सुरुवातसुद्धा छान होते. आजकाल तर असं आहे ना, सकाळ झाली की पहिल्यांदा मोबाईल बघायचा, झोपताना मोबाईल बघायचा, उठलं की मोबाईल बघायचा, नंतरच आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट होत असतो. तर आता ती सवय आपण लावून घेतलेली आहे. पण नाही ना, सकाळी उठल्यानंतर 5-10 मिनिटं बाहेर वॉकिंग वगैरे केली आणि संध्याकाळी झोपण्याच्या आधी 5-10 मिनिटं बाहेर जर वॉकिंग फिरून थोडं आलं ना, तर एक फ्रेश वातावरण राहतं. सकाळी आपण छान फ्रेश उठतो आणि आपल्या दिवसाची सुरुवात असो, शेवट असो, तो पण छान होतो. आज सगळ्यांसाठी मी एकच भाजी बनवली, ती पण सुकी. आणि आम्हा सगळ्यांना आहे ना सुकी नाही तर रसाच भाजी आवडते. फक्त टिफिनसाठी मी सुकी देते, नाहीतर घरी मग रस्सा भाजी. सकाळी 2 भाज्या होतात, एक रस्सा होते, एक सुकी होते आणि संध्याकाळी तर एकच होते, पण ती रस्सा भाजी असते. फ्लावर आणि वाटाण्याची भाजी बनवली. खूप मोठा फ्लावरचा कंद होता, मग म्हटलं एकच बनवूयात आणि संपून पण जाईल. थोडा ठेवायचा मग खराब होऊन जातो, त्यापेक्षा एकच भाजी बनवली.
आरुषची एक्झाम झाली आहे, पण त्याला अजून काही सुट्ट्या लागलेल्या नाहीयेत. शनिवारी त्याचा लास्ट डे असणार आहे आणि त्यानंतर बुधवारपर्यंत सुट्ट्या आहे आणि गुरुवारपासून पुन्हा त्याची स्कूल चालू होणार आहे. त्यामुळे मग त्याला पण टिफिनला फ्लावरची भाजी होईल आणि त्याच्या पप्पांना पण होऊन जाईल. म्हटलं आपल्याला एक रसा भाजी करायची तर आपण सगळेजण आज सुकीच भाजी खाऊयात. त्यामुळे एकच भाजी बनवली आणि कारण मला आहे ना आज आवरायचं आहे छान असं घर. तुम्ही जर माझे व्हिडिओ दररोज बघत असाल तर तुम्हाला माहितीच आहे की आम्हाला सुतक होतं आणि सुतकचं तर मी अजिबात काही आवरलं नाही. वर्षभर सगळं जे काही आहे झटकलं वगैरे, छान गोमूत्र घरामध्ये शिंपडून दिलं, पूजा वगैरे देवघर जे होतं ते क्लीन केलं, थोडंसं किचनमध्ये पण जे काही टाईल्स वगैरे आहे ते थोडंसं cleaning वगैरे केलं, थोडीशी cleaning केली. पण बाकीचे जे काही कपडे धुणे, त्यानंतर ब्लँकेट्स वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी पेंडिंग होत्या. आणि असंही सुतक आणि उन्हाळ्याचं पण आपण सगळं आवरतच असतो. म्हटलं दोघंही एकाच वेळेस करूयात. आणि त्या पिरियडमध्ये ना मुलांची एक्झाम चालू होती. कामं तर कधी आवरले जातील, पण एक्झाम मात्र परत देता येत नाही. त्यामुळे पहिल्यांदा त्यांचा अभ्यास, नंतर घरातली कामं. आणि मेन म्हणजे दोघांची एक्झाम एकाच वेळेस होती. त्यामुळे एकाचा अभ्यास करून झाला की मग दुसऱ्याचा करून घ्यायचा. तर असं होतं. खूप धावपळ होऊन जायची. बाकीची घरातली भरपूर कामं असतात आणि माझं थोडंसं व्हिडिओचं पण काम असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ना धावपळ होऊन जाते. त्यामुळे मग एखादं काम बाजूला ठेवावंच लागतं अशा वेळेस. त्यामुळे मग मी हे जे काही होतं ना आवरणं वगैरे, सुतक काढणं वगैरे, तर त्या गोष्टी बाजूलाच ठेवल्या. आरुषचा टिफिन भरून दिला, त्याची बॉटल वगैरे त्याला खाली सोडून आली आणि त्यानंतर मी लगेच आहे ना माझ्या कामांना सुरुवात केली. कारण मेन काम झालेलं होतं जेवण बनवणं. कारण एकदा जेवण बनवून झालं की बाकीच्या कामांचा काही विषय नसतो आणि आज तर घरच आवरायचं आहे, त्यामुळे तर बाकीची कामं पेंडिंग राहिली तरी चालतीलच. त्याला खाली सोडून आल्यानंतर पहिल्यांदा लगेच सगळे जे काही पडदे आहे हॉल दोन्ही बेडरूममधले, तर ते सगळे पडदे काढून घेतले. सोफ्यावरचे कवर, उशींच्या खोळी त्या सगळ्या काढल्या आणि पहिल्यांदा ते भिजत ठेवले. कारण बाकीची जी कामं आहे ना ती आवरेपर्यंत माझे हे जे काही कपडे आहेत तर ते व्यवस्थित भिजले जातील आणि नंतर मात्र ते मी आज हातानेच धुणार आहे. शक्यतो मी हे सगळे हातानेच धुत असते, कारण कधीतरी आपण धुतो 6 महिन्यातून एकदा, तर ते स्वच्छ निघतात. हाताने जेवढे स्वच्छ कपडे निघतात ना तेवढे मशीनमध्ये खरंच निघत नाही, हे खरं आहे. तर त्यामुळे ना शक्यतो मी मशीन आहे ना डेली यूजचे जे कपडे असतात ना ते धुण्यासाठीच खरं तर यूज करते. यांची जीन्स असू दे किंवा शर्ट्स वगैरे ते तुम्ही हातानेच धुवून टाकत असते. जेव्हा आपल्याला कुठे बाहेर जायचं असलं किंवा आपल्याला बरं नसतं किंवा खूप पाहुणे आले, खूप कामांचा गोंधळच होऊन गेलेला आहे, तर अशा वेळेस मशीन नेहमी कामं येतं. आणि हो, त्यामध्ये कपडे स्वच्छ निघत नाही असं नाहीये. तर आपण काय करतो अशा वेळेस एकदम सगळे कपडे गोळा करतो, त्यामध्ये टाकतो. मग थोडंफार जेवढं आपण हाताने कपडे स्वच्छ धुतो ना तर तेवढे व्यवस्थित मग निघत नाही. थोडे-थोडे टप्प्याटप्प्याने जर लावले ना तर थोड्या-थोड्या क्वांटिटीमध्ये तर खूप छान कपडे निघतात, स्वच्छ सुद्धा निघतात. पण एवढंच आहे की थोडेसे डाग वगैरे असले तर मग आपल्याला हाताने मात्र वॉश करावं लागतं. मशीन नेहमी मी नेहमी सांगत असते की वॉशिंग मशीन असायलाच पाहिजे. एक काम आपलं कमी होतं आणि त्या वेळेमध्ये आपण किती नाही म्हटलं कपडे धुण्यासाठी अर्धा तास आणि कसाही निघून जातो आणि खूप कपडे असले तर 1 तास धरूनच चालायचा.
तर तेवढ्या वेळेमध्ये ना आपली भरपूर बाकीची कामंही आवरली जातात. तर एक कामाचा आपल्याला आधार भेटतो आणि मशीन तर मी नेहमी सांगते बेस्टच आहे, पण कधी-मध्ये आपल्या हाताने सुद्धा धुतले पाहिजे. आरुषची जेव्हा एक्झाम चालू होती ना, तेव्हा मी त्याची रिव्हिजन घ्यायची. रात्री झोपण्याच्या आधी 9:30-10 वाजता मी त्याची रिव्हिजन घ्यायची आणि त्यानंतर आम्ही झोपायचो बरं का. तर त्याची नजर आहे ना एक दिवस त्या जाळ्यावर गेली, जे मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. तर तिथे गेली आणि तेव्हा तो म्हटला, "मम्मी तू जाळी काढती का नाही गं?" आणि त्यावेळेला मला असं झालं ना, किती घर मी नीटनेटकं ठेवते, सगळं स्वच्छ ठेवत असते, तरीसुद्धा कुठेतरी जर थोडीफार धूळ राहिली ना, तरी कसा क्वेश्चन मार्क पडतो. आणि ते टीव्ही युनिटच्या एक्झॅक्ट थोडंसं वरती होतं, लांबनं दिसत होतं, पण जवळून काही दिसलं नाही. आणि मी आत्ताच जाळे काढले होते. खरंच मला त्यावेळेला ते दिसलंच नव्हतं. तर म्हटलं, "बाबा काढून घेईल, तुझी एक्झाम झाली का मला घर आवरायचंच आहे, तेव्हा मी सगळं छान आवरून घेईल, ते जाळंसुद्धा काढेल." तर मग मी ते जाळं काही काढलंच नाही, मग डायरेक्ट आजच काढलं. तर तसंच असतं. मी मागे एकदा म्हटली होती, की आपण कितीही छान नीटनेटकं घर जरी ठेवलं ना, पण एखाद्या ठिकाणी जर एखादा डाग असला किंवा चिकट डाग असू द्या किंवा थोडंफार असं जाळे वगैरे असले, तर असा क्वेश्चन मार्क पडतोच. आपण जे आवरलेलं आहे ना, ते कोणालाही दिसणार नाही, पण जिथे जे आवरलेलं नसतं ते सगळ्यांना दिसतं. तर पण ठीक आहे, जेवढं आपल्याकडनं होतं तेवढं आपण आवरतच असतो. काही आपण काही मुद्दाम करत नाही. शेवटी आपलं घर आहे, आपल्याला स्वतःला सुद्धा वाटतं, की आपण ते छान नीटनेटकं स्वच्छ ठेवावं. जेव्हा आपण cleaning करतो तर सगळ्यात पहिल्यांदा आपलं एक असतं ते म्हणजे जाळे काढणे, त्यानंतर जिथे काही धूळ वगैरे असते ती झटकून वगैरे घेणे. तर तसंच मी केलं. हॉल, दोन्ही बेडरूम आणि किचन आणि त्याचबरोबर गॅलरीसुद्धा, सगळ्या गॅलरीमधले जे काही जाळे होते ना ते सगळे काढून घेतले. जे काही फॅन आहे फॅनवरची धूळ काढून घेतली. टीव्ही युनिटवर सुद्धा धूळ ही बसलेलीच असते, तर ती सुद्धा झटकून घेतली. आणि ह्या सगळ्या कामामध्ये मला जी काही कोणाची मदत झाली असेल ना, ती म्हणजे मायक्रोफायबर डस्टरची. तर जे काही मायक्रोफायबर डस्टर आहे, जे तुम्ही बघितलं असेल क्लिअर जेव्हा मी जाळे वगैरे झटकत होते, तर ते मी मीशोवरनं बाय केलेलं आहे. पण मला cleaningमध्ये त्याने खरंच खूप हेल्प केली. पहिल्यांदा तर आपण जाळे हे झाडू वगैरे झटकतो, त्यानंतर कोरड्या फडक्याने झटकून घेतो, थोडंसं पुसून घेतो आणि पुन्हा मग आपण जे काही आपल्याकडे लिक्विड अवेलेबल असतं, एखादं कोलिन असू द्या किंवा आपण घरगुती जे काही लिक्विड बनवलेलं असतं त्याने आपण क्लीन करतो. आणि लास्ट जी स्टेप असते पुन्हा एकदा कोरड्या कपड्याने आपण ते पुसून घेतो. मी तरी अशा पद्धतीनेच cleaning करते. माझ्या मते तुम्ही सुद्धा असंच कदाचित cleaning करत असाल. तर जे काही जाळे वगैरे झटकायचं होतं, त्यानंतर धूळ जी काही पाडतो ना, तर ती एकदम ह्या मायक्रोफायबरच्या मदतीने झाली. जाळे झटकून झाले आणि जी धूळ वगैरे होती ती पण त्यानेच झटकून झाली, एकदम स्वच्छ. आणि मी डायरेक्टली मग त्यानंतर मग कोलिनच्या स्प्रेनी सगळ्या फॅन असो, टीव्ही युनिट असू दे, त्यानंतर दरवाजा वगैरे त्यावर स्प्रे केलं आणि सगळ्या वस्तू अशा छान पुसून घेतल्या. हे जे काही मायक्रोफायबर डस्टर आहे ना, तर ते मी फक्त 150 रुपीजला मीशोवरनं घेतलेलं आहे बरं का. आणि त्याचे मला तरी असं वाटतं की ते 150 रुपये मी अजिबात वाया घातलेले नाहीयेत. तर ते माझे पूर्ण वसूल सुद्धा झालेले आहे. कारण जेव्हा जेव्हा मी cleaning करते ना, तेव्हा तेव्हा मला त्याची खूप हेल्प होते.
फॅन पुसणं असू द्या, त्यानंतर ज्या काही आपल्या खिडक्या असतात त्याला जी नेट असते ना ती cleaning करण्यासाठी यूज होतं. त्यानंतर जे काही कबड आहे ना त्यावर थोडीफार धुळी साचलेली असते, आपण दरवेळेस कपडा घेऊन ती पुसणं वगैरे, तर ते थोडंसं आपल्याला असं अवघड जातं किंवा कंटाळवाणं वाटतं. मात्र हे जे काही कंटाळवाणं काम आहे ना ते सुद्धा या मायक्रोफायबर डस्टरमुळे सोपं झालेलं आहे. आपल्याला वाटलं तेव्हा आपण जे काही फर्निचरवरची धूळ असू द्या, सोफ्याखालची धूळ, त्याचबरोबर कॉटखाली सुद्धा जर आपला हात पोचत नसेल ती धूळ ती सुद्धा आपण व्यवस्थित क्लीन करू शकतो. आणि जर आपल्याला वाटलं की आपल्याला आता ओल्या कपड्याने किंवा जे काही लाफ्ट आहे जी म्हणजे आपला हात सुद्धा पोचत नाही तिथे आपल्याला पुसायचं आहे, तर आपण हे जे काही डस्टर आहे ते ओलं सुद्धा करू शकतो. वेट ड्राय दोन्ही गोष्टींनी आपण याने cleaning करू शकतो. आणि माझ्या प्रत्येक मैत्रिणीला घरामध्ये ही cleaning करावीच लागते. झटकणं झुटकणं वगैरे cleaning टास्क हा आपल्या प्रत्येकीच्या दररोजच्या लाईफस्टाईलमधला आहे. डेली रुटीनमध्ये थोडीफार cleaning ही आपली दररोज घरामध्ये होते, पण जर आपल्याकडे हे मायक्रोफायबर डस्टर असलं ना तर ती cleaning करणं खूप सोपं झालेलं आहे. माझ्या मते प्रत्येकाकडे असायला पाहिजे आणि ज्यांच्याकडे आहे ना त्यांना माहिती असेलच किती सोपं होऊन जातं. आणि हा मायक्रोफायबर डस्टरचा माझा स्वतःचा अनुभव आहे जो मी तुमच्यावर शेअर केला. कोणती ॲड वगैरे नाहीये बरं का, माझा स्वतःचा अनुभव होता म्हणून मी सांगितलं तुम्हाला, कारण त्याने माझं काम सोपं झालं. आणि मला असं वाटतं तुमची सुद्धा कामं जी काही cleaning आहे ना तर ती सोपी होऊन जावी. आणि cleaning म्हटलं ना थोडं बोरिंग काम असतं प्रत्येकीच्यासाठी, तर त्याने ना थोडंसं सोपं होऊन जातं आणि वाटत सुद्धा नाही की आपण एवढी cleaning केली आणि ती पण इतक्या कमी वेळामध्ये, म्हणून मी ते तुमच्यावर शेअर केलेलं आहे. जर तुमची इच्छा असेल तर नक्की तुम्ही ते बाय करू शकता. ही जी काही ग्रीनरी मॅट तुम्हाला दिसते ना तर ती मी मीशोवरूनच मागवलेली आहे. 2 मागवले होते, त्याचे मधोमध भाग केले आणि तसे 4 भाग झाले. तर ते मी या जे काही कप्पे दिसतात ते ना तिथे मी ठेवले, जे शो पीसेसच्या खाली. कारण काय व्हायचं तिथे ना दररोज जर झाडलं वगैरे ना तर दुसऱ्या दिवशी तिथे खूप धुळी साचली जायची आणि दररोज मला ते पुसावंच लागायचं. मग मी ही जी काही हा जुगाड होता ना तो केला. जे काही ग्रीनरी मॅट होती ना ती मागवली. दिसायला पण एकदम सुंदर दिसतं, दररोज धूळ पण दिसत नाही आणि मग आठवड्यातून एकदा मी ते क्लीन करून घेत असते. तर हे सुद्धा तुम्हाला वाटलं तर तुम्ही नक्की बाय करू शकता. त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि जेवढं काम आपलं सोपं होईल ना तेवढं आपण बघायचं. आणि मेन म्हणजे घरामध्ये जर कमी वस्तू असल्या किंवा कमी शोपीस असले ना तर आवरायला पण सोपं जातं, नाहीतर मग ते खूप क्लीन करत बसावं लागतं. तर चला अशा पद्धतीने जो काही माझा हॉल होता ना तो माझ्या मते आज खरंच डीप क्लीन झालेला आहे. टीव्ही युनिट पूर्ण माझं स्वच्छ झालं, सोफा झाला, त्यानंतर बाल्कनी होती ना तर तिथली ती काच, दरवाजा ते पण मी छान क्लीन करून घेतलं आणि सगळ्या वस्तू पुन्हा त्याच्या त्याच्या जागेवर ठेवल्या. खूप दिवसांचं काम हे असं मनामध्ये माझं चाललं होतं, कधी होईल, कधी होईल, कधी मी सुरुवात करेल हे आवरायला. आणि एकदा आवरायला काढलं ना तर काही नाही, पटकन होऊन जातं. पण आपलंच चालतं मनामध्ये, कधी होईल, कसं होईल आणि एवढं करेल का मी, अशा गोष्टी चालतात. पण एकदा जेव्हा आपण करायला सुरुवात करतो की झटपट आवरून जातं.
हॉल माझा आता पूर्णपणे क्लीन झालेला आहे. मग नंतर आली बेडरूममध्ये आणि ही जी काही नेट आहे ना बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं की मायक्रोफायबरने खरंच स्वच्छ निघतात, तर तसंच मला ह्या बेडरूममध्ये ना पाणी मारता येत नाही किंवा पाण्याने ही जी काही विंडो आहे ना ती स्वच्छ धुता येत नाही. वरचेवर थोडंसं एखाद मग्ग्याने थोडंसं पाणी मारलं तर ठीक, पण काय होतं थोडं का होईना पाणी मग फर्निचरकडे इकडे तिकडे जातं आणि एवढं स्वच्छ करण्याच्या नादामध्ये जर फर्निचर खराब झालं ना तर मग त्या क्लिनिंगचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे मी तिथे पाणी वगैरे हा विषयच ठेवत नाही. जे काही स्प्रे आहे ना त्यांनी स्प्रे करते आणि स्वच्छ पुसून घेते. आणि हा सुद्धा फॅन खरंच खूप घाण झाला होता, खूप धूळ साचली होती आणि एवढी क्लिनिंग आहे ना माझी, फक्त पहिल्यांदाच असं झालं असेल की एवढं घाण झालं तरी मी क्लीन केलं नाही. मात्र पेपरच चालू होते, त्याला आपण काय करणार आहे. तर चला माझे दोन्ही बेडरूम मी अशाच पद्धतीने क्लीन केले. दुसरं सुद्धा बेडरूम आहे म्हणजे देवघर, तर तिथली सुद्धा बेडरूम तशीच क्लीन केली. जी काही जाळी वगैरे आहे ती क्लीन करून घेतली. तिथे मला पाणी मारून धुता येतं, फक्त ह्या बेडरूममध्ये, मास्टर बेडरूममध्ये मला एवढं क्लीन करता येत नाही. तर दोन्ही बेडरूम क्लीन झाल्या. जे काही फर्निचर होतं ते सगळं मायक्रोफायबर डस्टरच्या मदतीने ते साफ करून घेतलं, सगळी त्यावरची धूळ वगैरे. आणि त्यानंतर सगळ्या शेवटी जे ठेवलं होतं ते म्हणजे झाडणं. तर कारण सगळी धूळ खाली पडणार होती, मग कशाला उगाच झाडायचं. मग सगळी घरं इथून तिथून सगळी एकसारखी सगळी झाडून घेतली. आणि माझा जो काही सोफा आहे ना तर एकदम बेस्ट आहे. त्याच्याखाली हे जे काही ड्रॉवर आहे ना पूर्ण बाहेर निघाले जातात आणि त्याखाली जेवढी काही धूळ आहे ना ती सगळी बाहेर निघते. तर ही धूळ आहे ना मी 2-3 दिवस जाऊन देते, नंतर एकदा ड्रॉवर बाहेर काढते आणि नंतर मग ते क्लीन करून घेत असते. तर झाडून झालं आणि आता माझं पुसून सुद्धा झालेलं आहे. सगळी घरं स्वच्छ पुसून घेतली आणि क्लिनिंगमधला सगळ्यात शेवटचा जर भाग असेल किंवा टप्पा असेल ना तर ती म्हणजे फरशी पुसणं. तर फरशी पुसून घेते. आणि यानंतरचं माझं सगळ्यात मोठं काम म्हणजे मला खूप सारे कपडे हे हाताने धुवायचे होते. जे काही मी क्लिनिंगसाठी नॅपकिन यूज केले होते ते धुणार आहे हाताने. त्यानंतर डोअर मॅट्स आणि पडदे, त्यानंतर सोफ्यावरचे कवर, कुशन सगळं सगळं हाताने धुणार आहे. तर हे सगळे मी हाताने धुवून घेतले. वॉशिंग मशीनमध्ये ते मी ड्राय करून घेतले. आणि जे काही मोठे पडदे वगैरे होते तर ते मी टेरेसवर जाऊन सुकत टाकले, कारण ऊन आहे, संध्याकाळपर्यंत सगळे कपडे छान सुकून जातील आणि संध्याकाळी पुन्हा मी ते आवरून घेईल. एवढे सगळे कामं आवरता आवरता दुपारचे 1:30 वाजून गेले होते. त्यानंतर मी छान फ्रेश झाली आणि एवढं काम केल्यानंतर आपलं नेहमीच आहे, एवढी क्लिनिंग केली की आपण हेअर वॉश करतोच, तर छान हेअर वॉश केले आणि जे काही पिलो कुशन होते ना तर ते मी खालीच वाळत टाकले, कारण टेरेसवर जागा पण नव्हती. आणि हे काम जेव्हा मी करत होते ना, खरं सांगते श्लोकने मला अजिबात परेशान केलं नाही, अजिबात मध्ये मध्ये आला नाही की मम्मा हे ते, त्याचं त्याचं त्याला टीव्ही लावून दिली होती, जेवण वगैरे त्याला छान जेवू घातलं होतं, दूध वगैरे दिलं होतं. त्यानंतर त्याचं त्याचं खेळणं, टीव्ही बघणं ह्या गोष्टी चालू होत्या. आणि त्यानंतर मला आहे ना माझं चेकबुक आणि ATM येणार होतं, तर ते कलेक्ट करण्यासाठी मला जरा गावात जायचं होतं, तर ते सुद्धा घेऊन आली. आरुष सुद्धा आलेला आहे. तर चला, असा माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटा नवीन व्हिडिओसोबत.